इराण इस्रायल युद्धानं नवं वळण घेतलंय. इराणनं कतारमधील अमेरिकेच्या अल उदेद हवाई तळावर क्षेपणास्त्र हल्ले केले. त्यातच अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी अचानक युद्धविरामाची घोषणा केली आहे. मात्र इराणनं अमेरिकेच्या या घोषणेला खोटं ठरवलंय. त्यामुळे इराण, इस्रायल आणि अमेरिका यांच्यात नेमकं काय घडतंय ते पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी प्राची शिरकर, आपण पाहत आहात Prahaar Newsline. Iran Israel युद्धात अमेरिकेनं उडी घेतली आणि इराण चवताळला. अमेरिकेनं इराणच्या फोर्डो, इस्फाहान आणि नतान्ज येथील अणुकेंद्रांवर हवाई हल्ले केले. अमेरिकेच्या या हल्ल्यांना इराणनं जोरदार प्रत्युत्तर दिलंय. इराणनं कतारमधील अल उदेद हवाई तळावर हल्ला केला. 6 बॅलिस्टिक मिसाईल्स डागली. या ठिकाणी अमेरिकेचे 10,000हून अधिक सैनिक तैनात आहेत. इराण आणि इस्रायलमधील युद्धानं जगाचं लक्ष वेधलंय. जग तिसऱ्या महायुद्धाच्या उंबरठ्यावर असल्याच्या चर्चा सुरू झाल्या. या युद्धात अमेरिकेनेही उडी घेतली आणि आता राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी अचानक युद्धविरामाची घोषणा केली. मी इस्रायल आणि इराणचं अभिनंदन करतो, त्यांनी युद्धविरामाला सहमती दर्शवली आहे. आता पश्चिम आशियात शांतता प्रस्थापित होईल, असं ट्रम्प यांनी एक्स पोस्टमध्ये म्हटलंय. मात्र युद्धात होरपळलेल्या इराणनं डोनाल्ड ट्रम्प यांच्या घोषणेला खोटं ठरवलंय. तर इस्रायलनेही युद्धविराम नसल्याचं स्पष्ट केलंय. जोपर्यंत इराण हल्ले थांबणार नाही तोपर्यंत युद्धविराम होणार नाही, असं पवित्रा इस्रायलचे पंतप्रधान बेंजामिन नेतन्याहू यांनी घेतलाय. त्यामुळे आंतरराष्ट्रीय पातळीवर संभ्रम निर्माण झालाय. डोनाल्ड ट्रम्प यांनी यापूर्वीही अशा वादग्रस्त घोषणा केल्या आहेत. भारत आणि पाकिस्तानमधील तणावादरम्यान त्यांनी दोन्ही देशांमधील युद्धविराम झाल्याचं जाहीर केलं होतं. ते नंतर खोटं ठरलं. आता इराण इस्रायल युद्धातही त्यांच्या घोषणेवर प्रश्नचिन्ह उपस्थित झाले. या युद्धाचा सर्वाधिक फटका सामान्यांना बसलाय. इस्रायलमधील तेल अवीव आणि इराणमधील तेहरान सारख्या शहरांमध्ये नागरिक जीव मुठीत घेऊन जगत आहेत. इराणकडून होणाऱ्या हल्ल्यांमुळे शहरांमध्ये सतत सायरन वाजत असल्याचं इस्रायलच्या संरक्षण विभागाने म्हटलंय. इराण इस्रायल युद्धात अमेरिकेने उडी घेतल्याने युद्ध थांबण्याऐवजी युद्धाची व्याप्ती वाढण्याची जास्त शक्यता आहे. कतारमधील अमेरिकेच्या हवाई तळांवर इराणने शक्तिशाली क्षेपणास्त्र डागून अमेरिकेला इशारा दिलाय. इराणच्या हल्ल्यामुळे कतारमधील नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलंय. इराण इस्रायल युद्धाने पश्चिम आशियातील परिस्थिती नाजूक बनली आहे. डोनाल्ड ट्रम्प यांच्या युद्धविरामाच्या घोषणेनंतरही हल्ले सुरू असल्याने युद्ध थांबण्याच्या आशा धूसर आहेत. तुम्हाला काय वाटतं हे कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी प्रहार न्यूजलाईन चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.